संतवाणी. अर्थविन पाठांतर कासया करावे, व्यर्थची मरावे घोकुनिया. घोकुनिया काय वेगी अर्थ पाहे, अर्थरूप राहे होऊनिया. तुका म्हणे ज्याला अर्धी आहे भेटी, नाही तरी गोष्टी बोलो नका. संत तुकाराम. ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. नदी डोंगी परी जळ नोहे डोंगे, काय भुललासी वरलिया रंगे. चोखा डोंगा परी भाव नोहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. संत चोखामेळा. ऐसे केले या गोपाळे, नाही सोवळे ओवळे. काटे केतकीच्या झाडा, आत जन्मला केवडा. फणसा अंगी काटे, आत अमृताचे साठे. नारळ वरुता कठीण, परी अंतरी जीवन. शेख मोहम्मद अविंद, त्याचे हृदयी गोविंद. संत शेख मोहम्मद. संतवाणी.